मित्रांनो, TAIT test series संपूर्ण पेपर स्पष्टीकरण येणाऱ्या थर्ड TAITसाठी उपयुक्त अशी आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. या सिरीजमधील हा व्हिडिओ क्रमांक 14 आहे. या सिरीजच्या माध्यमातून आपण TAIT यापूर्वी झालेल्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आणि त्या परीक्षेमधील जवळपास 900पेक्षा जास्त प्रश्नांचं स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहोत. या अगोदर आपले जे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहून घ्या. जास्तीत जास्त प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं विश्लेषण जर तुम्ही केलं, त्याचबरोबर त्या प्रश्नांची उत्तरं कशा पद्धतीनं काढावीत यासाठी तुम्हाला जबरदस्त अशा ट्रिक्स या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रोव्हाइड करत आहोत. तर जास्तीत जास्त आपले जे थर्ड TAITसाठी प्रयत्न करणारे शिक्षक बांधव आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ, या चॅनलची लिंक तुम्ही शेअर करा, जेणेकरून इथून पुढं जे व्हिडिओ अपलोड होणार आहेत त्या व्हिडिओचा त्यांना देखील फायदा होईल. आणि संपूर्णतः आपण हे जे पेपर स्पष्टीकरण आहे याच्यामध्ये 900पेक्षा जास्त प्रश्न हे अगदी मोफत सर्वांना उपलब्ध करून देत आहोत. तर जास्तीत जास्त आपल्या अभियोग्यताधारकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम तुम्ही करा. चला तर मग आपण सुरू करूया. आजच्या या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, out of the given options choose the most appropriate one to fill in the blanks. आणि वाक्य दिले, they dash dash the bridge for several months. आणि याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत. Option A have been building, option B has been building, option C has built आणि ऑप्शन डी हॅज बिल्ड. आता इथं बघा, अगदी तुम्ही 2 सेकंदामध्ये पर्याय बघितल्याबरोबर तुम्ही याचं उत्तर काढू शकता. तर ते कशा पद्धतीनं काढू शकता, तर जर आपल्याला बेसिक माहिती असेल की हॅव आणि हॅजचा वापर कशा पद्धतीनं केला जातो, हॅव आणि हॅजचा वापर, आता याच्यामध्ये सिंग्युलर आणि प्लुरल गोष्ट कोणती आहे, तर आपणा सर्वांना माहिती असेल की जे प्रोनाऊन्स I आहे किंवा वी आहे आणि दे आहे, हे जर प्रोनाऊन्स असतील तर याच्यानंतर येणारं हॅव किंवा हॅजपैकी जे क्रियापद असतं ते असतं हॅव. म्हणजे इथं हॅवचा वापर आयमध्ये सिंग्युलरसाठी केला जातो, वीमध्ये प्लुरलसाठी केला जातो आणि देमध्ये प्लुरलसाठी केला जातो. म्हणजे सिंग्युलर आणि प्लुरल दोन्ही ठिकाणी हॅवचा वापर केला जातो. परंतु प्रोनाऊनचा जर आपण विचार केला तर I pronoun असेल, we pronoun असेल आणि दे प्रोनाऊन असेल, याच्यासोबत आपण हॅवचा वापर करतो. आणि जे इतर राहिलेले आहेत जसं की ही, शी आणि इट हे जे प्रोनाऊन, याला आपण थर्ड पर्सन प्रोनाऊन म्हणतो. या थर्ड पर्सन प्रोनाऊन नंतर आपण हॅजचा वापर करतो. म्हणजे I, we, दे सोबत आपण हॅवचा वापर करतो आणि ही, शी, इट सोबत आपण हॅजचा वापर करतो. एवढं जरी आपल्याला माहिती असेल तरीही या वाक्यामध्ये तुम्हाला कोणतंही कन्फ्युजन या ठिकाणी राहणार नाही. म्हणजे काय पहा, इथं वाक्याची सुरुवात आपल्याला देनं झालेली आहे, म्हणजे दे हा प्लुरल या ठिकाणी सब्जेक्ट आलेला आहे. आणि मग दे सोबत नेहमी कोण येतो? तर दे सोबत नेहमी हॅव हे क्रियापद येतं. मग आता ऑप्शनचा जर विचार केला आपण तर पर्याय बीमध्ये हॅज आहे, सीमध्ये हॅज आहे आणि डीमध्ये सुद्धा हॅज आहे. म्हणजे बाकीचं इथं कोणता परफेक्ट टेन्स बसतोय हे माहिती नसेल तरीसुद्धा दे सोबत नेहमी हॅव येतो एवढं आपणाला जर माहिती असेल तर अगदी 2 सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर काढता येतं. यानंतर बघा, याच वाक्यामध्ये पुढं फॉर सेव्हरल मंथ्स असं या ठिकाणी फ्रेज दिलेली आहे. आता ही जी फ्रेज आहे ही काय इंडिकेट करते या ठिकाणी? तर कॅल्क्युलेटेड टाइम इंडिकेट करते. काय करते? कॅल्क्युलेटेड टाइम, म्हणजे असा काहीतरी मोजला जाणारा वेळ. आता इथं फॉर सेव्हरल मंथ्स, कित्येक महिन्यापासून असं या ठिकाणी कॅल्क्युलेटेड टाइम आपल्याला दिसतो. आणि मग जर कॅल्क्युलेटेड टाइम एखाद्या वाक्यात दाखवलेला असेल तर त्या ठिकाणी जो टेन्स येतो तो कोणता येतो? तर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स येतो. या ठिकाणी ह्यावरून इथं प्रेझेंट टेन्स आहे. बीनमध्ये या ठिकाणी आपल्याला परफेक्ट टेन्स दिसतो आणि व्हर्बला ING प्रत्यय लागला, या ठिकाणी आपल्याला कंटिन्युअस टेन्स दिसतो. म्हणजे इथं प्रेझेंट बीनवरून परफेक्ट आणि INGवरून कंटिन्युअस असा टेन्स या ठिकाणी बरोबर असेल. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए have bin building अशा पद्धतीनं बरोबर येईल. यानंतर बघा पुढील प्रश्न. A sentence with an underlined word is given below. Find the word which is opposite in meaning to the underlined word from the given options. Immigration is a controversial issue in many countries. अशा पद्धतीनं एक वाक्य दिलंय आणि त्या वाक्यामध्ये इथं अंडरलाईन केलेला शब्द दिलाय कॉन्ट्रोवर्सियल आणि या कॉन्ट्रोवर्सियल शब्दाचा अपोजिट मिनिंग कोणता आहे ते आपल्याला शोधायचं आहे. तर या ठिकाणी बघा, option A undisputed, option B disputable, option C debatable आणि ऑप्शन डी आर्ग्युएबल अशा पद्धतीने ऑप्शन दिलेले आहेत. तर कॉन्ट्रोवर्सियल याच्या विरुद्ध इथं ऑपोजिट मिनिंग आपल्याला विचारलं आहे तर तो आहे अनडिस्प्युटेड. अनडिस्प्युटेड याचा अर्थ होतो निसंशय. अनडिस्प्युटेड याचा अर्थ आहे निसंशय, म्हणजे याचा हा अपोजिट वर्ड असेल. यानंतर बघा पुढील प्रश्न.
A sentence with an underlined word is given below. Find the word which is the most similar in meaning to the underlined word. Similar याचा अर्थ समानार्थी शब्द शोधायचा आहे, समानार्थी मिनिंग अर्थ शोधायचा आहे. Floods and earthquakes are natural disasters. आता इथं फ्लड्स म्हणजे पूर, अर्थक्वेक्स भूकंप, आर नॅचरल डिझास्टर्स म्हणजे हे काय आहेत? डिझास्टर या शब्दाचा अर्थ होतो आपत्ती किंवा संकट. आणि मग ते कसलं संकट आहे? तर नॅचरल म्हणजे नैसर्गिक आणि याचा सिमिलर मिनिंग शोधायचा आहे. Option A catastrophes, option B blessings, option C advantages आणि ऑप्शन डी प्रोटेक्शन. आता इथं डिझास्टर या शब्दाचा सिमिलर वर्ड जो आहे तो कॅटस्ट्रोफ्स असा आहे. कॅटस्ट्रोफ्स याचा अर्थ आपत्ती असा होतो, म्हणजे ऑप्शन ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. आता ऑप्शन बी ब्लेसिंग, इथं ब्लेसिंग हा शब्द पॉझिटिव्ह सेन्सनं वापरला जातो, त्यामुळे हे उत्तर येणार नाही. ॲडव्हान्टेजेस याचा अर्थ फायदे असा होतो. आता फ्लड्स आणि अर्थक्वेक्स हे फायद्याची गोष्ट नाही, तोट्याची गोष्ट आहे. निगेटिव्ह, इथं याला अपोजिट मिनिंग चाललेलं आहे, म्हणजे या पद्धतीनं हे उत्तर येणार नाही. आणि प्रोटेक्शन याचा अर्थ संरक्षण होतो. आता नैसर्गिक आपत्ती हे संरक्षण नसतं, प्रोटेक्शन असू शकत नाही, म्हणून डी हे देखील या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार नाही. म्हणून डिझास्टर या शब्दाचा similar word catastrophes, option A या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न. Choose the most word which is the most similar in meaning to the given word. आणि या ठिकाणी शब्द दिलेला आहे क्वेश्चनमध्ये मॅडनेस, आणि या मॅडनेस शब्दाचा सिमिलर समानार्थी शब्द कोणता? Option A insanity, option B balance, option C stability आणि ऑप्शन डी विस्डम. मॅडनेस याचा अर्थ वेडेपणा असा होतो आणि त्याच पद्धतीचा इनसॅनिटी म्हणजे सुद्धा वेडेपणा असाच अर्थ होतो. इनसॅनिटी हा मॅडनेस या शब्दाचा सिमिलर वर्ड आहे. ऑप्शन बीमध्ये दिलं आहे बॅलन्स. आता बॅलन्स याचा अर्थ होतो समतोल. आता जो माणूस मॅड असतो तो समतोल असत नाही, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येणार नाही. त्यानंतर स्टेबल म्हणजे स्थिर, म्हणजे जो स्थिर आहे तो मॅड असणार नाही, म्हणून हेही उत्तर येणार नाही. आणि विसडमचा अर्थ होतो शहाणा, आणि शहाणा आणि मॅडनेस असलेला वेडा हे विरुद्धार्थी शब्द आहेत, त्यामुळे हेही उत्तर येणार नाही. म्हणून मॅडनेस या शब्दाचा सिमिलर वर्ड इनसॅनिटी, वेडेपणा असा होतो. यानंतर पुढील प्रश्न. Out of the given options, choose the one which is correct indirect speech of the sentence given below. Indirect स्पीचवरती हा प्रश्न आहे. Bob said, "I was playing cricket." आता या ठिकाणी या वाक्याचं इनडायरेक्ट नॅरेशन आपल्याला करायचं आहे. इथं रिपोर्टर जो दिलेला आहे तो बॉब दिलेला आहे. त्याच्यानंतर सेड हे रिपोर्टिंग व्हर्ब आहे. त्यानंतर I was playing cricket हे रिपोर्टिंग स्पीच आहे, जे की डबल इन्व्हर्टेड कॉमामधलं वाक्य असतं, आपण त्याला रिपोर्टेड स्पीच असं म्हणतो. वाक्याचा जर प्रकार बघितला आपण रिपोर्टिंग स्पीचच्या, तर हे सिम्पल सेंटेन्स आहे. आता या वाक्याचं आपल्याला इनडायरेक्ट नॅरेशन करायचं आहे. इथं लिस्नर प्रेझेंट नाही, त्यामुळं बॉब सेड हा रिपोर्टर आणि रिपोर्टिंग व्हर्ब जसा आहे त्या पद्धतीनंच वाक्यामध्ये येईल. सेडमध्ये पास्ट टेन्स आहे. आता या ठिकाणी ऑप्शनवरून उत्तर काढण्याचा प्रयत्न करायचा. ऑप्शन एमध्ये बॉब सेड दिलेला आहे, ऑप्शन बीमध्ये बॉब सेज आहे, ऑप्शन सीमध्ये बॉब सेड आहे आणि ऑप्शन डीमध्ये बॉब सेज आहे. इथं सेडमध्ये पास्ट टेन्स आहे, त्यामुळे ऑप्शन बी सेज वापरलं आहे आणि ऑप्शन डी सेज वापरलं आहे, म्हणजे बी आणि डी आपलं आन्सर येणार नाही. त्यानंतर बघा, दॅट हे कंजंक्शन सिम्पल सेंटेन्सचं डिरेक्ट स्पीचमधून इनडिरेक्ट स्पीचमध्ये कन्व्हर्जन करत असताना कंजंक्शन म्हणून दॅटचा वापर केला जातो. या नियमाप्रमाणे इथं सर्व ऑप्शनमध्ये दॅटचा वापर केलेला आहे. आता ऑप्शन एमध्ये दॅट आणि ऑप्शन डीमध्ये that इथंपर्यंत सेम आहे. त्यानंतर I was playing cricket या ठिकाणी बघा, हे आय जे प्रोनाऊन आहे ते कोणासाठी आले? बॉबसाठी आले. इथं बॉब हा मेल आहे, म्हणजे त्याच्यासाठी आलेलं जे प्रोनाऊन आहे ते ही असणार आहे. त्यामुळं ऑप्शन इथं या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हीचा वापर केलेला दिसतो. यानंतर बघा, इथं वॉज प्लेईंग हे वर्ब आहे. आता वॉजमध्ये पास्ट टेन्स आहे आणि प्लेईंगमध्ये कंटिन्युअस टेन्स आहे. आता कंटिन्युअस टेन्सचा या ठिकाणी इनडायरेक्ट कंटिन्युअस फॉर्ममध्येच होतो. चारही ऑप्शनमध्ये प्लेईंग प्लेईंग कंपल्सरी दिलेलं आहे. प्लेईंग क्रिकेट, प्लेईंग क्रिकेट म्हणजे हे बरोबर आहे. आता राहिला भाग इथं वॉज प्लेईंग, वॉज याच्यामध्ये आपल्याला दिसतो की हे टू बी व्हर्ब आहे. तर टू बी व्हर्बचा या ठिकाणी आपण म्हणूयात की हा पास्ट कंटिन्युअस टेन्स आहे. कोणता टेन्स आहे? पास्ट कंटिन्युअस टेन्स आहे. याचा काय होतो? इनडायरेक्ट करत असताना पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स होतो. आणि मग या ठिकाणी ऑप्शन एमध्ये आपल्याला दिसतं की इथं हॅडचा वापर केला आहे, म्हणजे वॉजच्या ऐवजी हॅड असायला पाहिजे होतं. इथं चारमध्ये वॉजला वॉजच दिलेलं आहे, त्यामुळं ऑप्शन एमध्ये हे कन्स्ट्रक्शन आपल्याला बरोबर असलेलं बघायला मिळतं. I was playing याचं रूपांतर हॅड बीन प्लेईंग अशा पद्धतीनं होईल इनडायरेक्ट नॅरेशन. बाकीच्या ऑप्शनमध्ये अजूनही गोष्टी बघू शकता तुम्ही. इथं सेजमुळं हे गेले होतं, हॅवचा वापर इथं वॉज वाक्य दिलं आणि इथं हॅव केलं, म्हणजे अशा पद्धतीनं दोन चुका याच्यामध्ये होत्या. इथं परत हॅवचा वापर केला त्यामुळे हेही चुकीचं होतं. इथं सेज वापरले त्यामुळे हेही चुकीचं होतं. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी टॅली करून तुम्ही आन्सर या ठिकाणी लवकरात लवकर काढू शकता. सर्वच नियम तुम्हाला या ठिकाणी माहिती असावेत असं काही बंधन या ठिकाणी आपल्याला सांगता येणार नाही. यानंतर पुढील प्रश्न. Out of the given four words, only one is not spelled correctly. Find the word that is not correctly spelled. Only one, एक शब्द या ठिकाणी चुकीचा आहे आणि बाकीचे सर्व शब्द या ठिकाणी बरोबर आहेत. तर बघा, ऑप्शन एमध्ये शब्द दिला आहे committee, option B scenery, option C secretary आणि ऑप्शन डी सर्जंट. तर बघा, या ठिकाणी ऑप्शन एमध्ये कमिटी जो शब्द आहे, या कमिटी शब्दाचं स्पेलिंग या ठिकाणी चुकलं आहे. तर COMMITTEE अशा पद्धतीनं कमिटीचं बरोबर स्पेलिंग असतं. या ठिकाणी डबल टी ऐवजी एकच टी वापरलेला आहे, म्हणजे ऑप्शन एमध्ये चूक आहे, म्हणजे हाच इनकरेक्ट शब्द आहे. आपल्याला विचारले one is not spelled correctly, हाच not spelled correctly असलेला शब्द आहे कमिटी. ऑप्शन ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. बाकीचे जे इतर शब्द आहेत, सीनरी असेल, सेक्रेटरी असेल, सर्जंट असेल, या शब्दांचं स्पेलिंग बरोबर आहे. यानंतर पुढील प्रश्न. Out of the given options, which best expresses the meaning of the given proverb? आणि प्रोवर्ब दिलेले आहे, The early bird catches the worm. बघा, जे पक्षी लवकर उठतात त्यांना कीटक खायला मिळतात. म्हणजे या ठिकाणी आपल्याला त्यांना असं म्हणायचं आहे की लवकर उठणाऱ्या माणसाला जास्तीचे फायदे होतात. हे या ठिकाणी या म्हणीमधून आपल्याला सांगायचं आहे. मी या अगोदरच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, जिथं प्रोवर्ब येतात त्या प्रोवर्बमध्ये जो या ठिकाणी तुम्हाला वर्ड दिलेले आहेत त्या वर्डशी रिलेटेड असलेले सिमिलर अर्थ घ्यायचे नाहीत. म्हणजे इथं बर्डबद्दलही बोललेलं नसतं किंवा वोर्मबद्दलही बोललेलं नसतं, तर ते जे प्रोवर्ब्स असतात ते आपल्या जीवनाशी निगडीत काही प्रसंग असतात, त्याच्यावरून त्या म्हणी या ठिकाणी तयार झालेल्या असतात. म्हणून या ठिकाणी बर्डबद्दल बोललेला पर्याय असेल किंवा इथं वॉर्मबद्दल बोललेला पर्याय असेल तर ते पर्याय आपण काय करायचे आहेत, त्याच्यामधून डिलीट करून टाकायचे आहेत. आता या ठिकाणी बघा, Option A, the bird that fly in the morning are the delight to watch. बघा, इथं प्रोवर्ब आहे. बर्ड हे एक फक्त सिम्बॉलिझम असतं, याच्यामध्ये प्रतीक म्हणून वापर केलेला असतो या ठिकाणी, त्यामुळं इथं बर्डबद्दल बोललेलं नसतं, म्हणून ऑप्शन ए हा चुकीचा असेल. ऑप्शन बी पहा, You should wake up and start working early if you want to succeed. या ठिकाणी हा बेस्ट पर्याय बसतो. You should wake up early म्हणजे इथं अर्ली बर्ड याचा अर्थ काय घेतलेला आहे? तर लवकर उठणारा मनुष्य. या ठिकाणी असा अर्थ या म्हणीमधून त्यांना सांगायचा आहे. म्हणून you should wake up and start working early, म्हणजे लवकर कामाला सुरुवात केली. If you want to succeed, जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही लवकर उठून कामाला सुरुवात केली पाहिजे, अशा अर्थाने सिम्बॉलिझम दाखवणारी ही म्हण असते. ऑप्शन बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. यानंतर ऑप्शन सीमध्ये बघा, अ फ्यू रेअर बर्ड्स, म्हणजे इथं परत बर्डबद्दल बोललेलं आहे, जसं पर्याय एमध्ये बघितलेलं होतं. त्यानंतर ऑप्शन सीमध्ये बघा, one should never get up early in the morning, म्हणजे असं काही तुम्हाला सांगितलं का की एखाद्याने लवकर उठायला नको पाहिजे, उठायला पाहिजे असं सांगितलेलं आहे. म्हणजे हाही ऑप्शन या ठिकाणी येतं नाही. ऑप्शन बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. यानंतर पुढील प्रश्न आहे, A sentence with an underlined phrasal verb is given below. Out of the four options, choose the one which can be substituted for the given phrasal verb. या ठिकाणी फ्रेझल वर्ब दिलेली आहे बघा, a gust of air blew out the candle. इथं काय दिलेलं आहे? Blew out the candle. आता ब्ल्यू आउट या प्रोवर्बचा किंवा फ्रेझल वर्बचा अर्थ काय आहे? तर बघा, ऑप्शन एमध्ये दिले extinguished, option B ignited, option C lighted आणि ऑप्शन डी केप्ट. या ठिकाणी ब्ल्यू आउटचा अर्थ होतो एक्स्टिंग्विश्ड, म्हणजे नष्ट झालेलं. आता इग्नायटेड याचा अर्थ पेटते ठेवणे असा होतो. त्याच्यानंतर लाईट याचा अर्थही पेटते ठेवणे असा होतो. म्हणजे इग्नायटेड आणि लाईटेड हे दोन ऑप्शन एका अर्थाचे असल्यामुळं हे दोन याचे आन्सर येणार नाहीत. केप्ट म्हणजे सुद्धा राखून ठेवणे याचाही अर्थ या ठिकाणी बसत नाही. म्हणून ब्ल्यू आउट याचा अर्थ आहे एक्स्टिंग्विश्ड. यानंतर पुढील प्रश्न, A sentence with the underlined idiomatic expression is given. What is the meaning of the idiomatic expression pay through the nose? बघा, इथे idiomatic expression दिले pay through the nose in the sentence given below. आणि सेंटेन्स दिले आपल्याला, if you drive into the city you have to pay through the nose for parking. जर तुम्ही सिटीमधून ड्रायव्हिंग करत असाल, प्रवास करत असाल, तर you have to pay through the nose for parking. म्हणजे तुम्हाला कसं बघायचं आहे? Through the nose while parking, म्हणजे पार्किंग करत असताना, म्हणजे याला सांगायचं आहे की तुम्हाला अतिशय काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, तर याचा अर्थ काय आहे तो बघूया आपण पुढे. बघा, <clears throat> option A to pay too much money for something, option B to get a free service, to get something at a very cheaper rate, None of the above. आता none of the above option पहिल्यांदा काढून टाकायचं, काही ना काही त्याचा अर्थ असतो. आता pay through the nose for parking, इथं फॉर पार्किंगबद्दल बोललेलं आहे. म्हणजे आता आपण सिटीमध्ये जर ड्राईव्ह करत असेल तर आपली गाडी पार्क करण्यासाठी आपल्याला माहिती आहे काय करावं लागतं, तर पैसे द्यावे लागतात. म्हणून ऑप्शन एमध्ये सरळ सरळ दिसतं या ठिकाणी to pay much money for something, म्हणजे पार्किंगचा अर्थाबरोबर या ठिकाणी इतर गोष्टी ज्या वेळेला आपण सिटीमध्ये जातो, शहरामध्ये जातो, त्यावेळेला आपल्याला जास्तीचे पैसे खर्च करावे लागतात. अशा अर्थाने या ठिकाणी to pay too much money for something, एखाद्याबद्दल खूप पैसे घालवावे लागणे अशा अर्थाची ही म्हण आहे. यानंतर ऑप्शन या ठिकाणी बघा पुढील प्रश्न. A sentence with an underlined phrasal verb is given below. Out of the four options, choose the one which can be substituted for the given phrasal verb. आणि फ्रेझल वर्ब या ठिकाणी दिलेले आहे lay by some money for a rainy day. म्हणजे या वाक्यावरून आपल्याला संदर्भ लागतो की इथं रेनी डेबद्दल बोललेलं आहे. Some money for rainy day म्हणजे पावसाच्या दिवसामध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्याला या ठिकाणी पैशाची अडचण असू शकते. असा जर आपण वाक्याचा वाच्यार्थ घेतला तर ते समजून जातं आपल्याला. म्हणजे याचाच अर्थ काय आहे की अडचणीच्या दिवसांसाठी आपण काय केलं पाहिजे, काहीतरी आपल्याकडे जमापुंजी राखून ठेवली पाहिजे, अशा अर्थाची ही म्हण आहे. आणि मग यासाठी फ्रेज वापरलेले आहे ले बाय. आणि ऑप्शन दिलेत पहा, spend recklessly, option B spend extravagantly, option C reserve for future आणि ऑप्शन डी कीप वेस्टिंग. आता इथं स्पेंडबद्दल बोललो आहे, ऑप्शन बीमध्ये परत स्पेंडबद्दल बोललो आहे आणि इथं कीप वेस्ट म्हणजे घालवणे म्हणजे स्पेंड करणे अशाबद्दलच बोललेलं आहे. आणि आपल्याला तर सांगितले तर ले बाय, ले बायचा अर्थ होतो रिझर्व करणे, फॉर फ्युचर भविष्यासाठी तजवीज करून ठेवणे, यालाच काय म्हटलं जातं ले बाय. ऑप्शन सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. यानंतर पुढील प्रश्न, choose the word which is opposite in meaning to the given word. विरुद्धार्थी शब्द शोधा. रिलक्टंट आणि यासाठी ऑप्शन दिलेले आहेत willing, option B unwilling, option C unenthusiastic आणि ऑप्शन डी अपोज्ड. तर या ठिकाणी रिलक्टंट याच्या अपोजिट आपल्याला शब्द सांगितलेला आहे. ऑप्शन एमध्ये विलिंग, विलिंगचा अर्थ असतो नाखुश, जो खुश नाही असा नाखुश. आणि मग याचा अपोजिट रिलक्टंट आपल्याला दिसतो, म्हणजे जो खुश असतो तो रिलक्टंट आणि जो खुश नाही तो विलिंग, म्हणजे कसा तर नाखुश, राजी नसणारा या ठिकाणी असेल. ठीक आहे.
अनविलिंग, अन, इथं अन अन हे प्रिफिक्स लागलेले आहेत, त्यामुळे हे ऑप्शन ऑटोमॅटिक या ठिकाणी काढून टाकता येतात. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल रिलक्टंटचा अपोजिट वर्ड आहे विलिंग. यानंतर पुढील प्रश्न. Out of the four alternatives, choose the one which can be substituted for the given word or sentence. आणि या ठिकाणी वन वर्ड सबस्टिट्यूशनवरचा हा क्वेश्चन आहे. त्यासाठी इथं काही वाक्य दिलेत बघा. A place where beer is made commercially. बघा, जिथं बियर सर्वांना माहिती आहे, दारूचा एक प्रकार, आणि ती ज्या ठिकाणी बनवली जाते कमर्शियली, तर त्या ठिकाणाला या ठिकाणी काय म्हटलं जातं? तर पहा, option A brewery, option B bakery, option C scullery आणि ऑप्शन डी पिलग्रिमेज. आता बघा, या ठिकाणी याचा अचूक अर्थ काय आहे? जिथं बियर बनवली जाते ते ठिकाण म्हणजे ब्रिवरी असतं, ज्याला आपण दारूची भट्टी असं मग संबोधत असतो. दारूची भट्टी म्हणजे ब्रिवरी. बेकरी आपल्याला माहिती आहे, जिथं पाव वगैरे बनवले जातात, ठीक आहे, त्याला आपण पाव बिस्किटे बनवण्याचं ठिकाण म्हणजे बेकरी. त्यामुळं हा ऑप्शन तर येणारच नाही. स्कलरी हा जो काही प्रकार आहे, हा स्कलरी जिथं जुन्या काळामध्ये आपण म्हणूया की एक प्रकारची एक शिल्पकला आहे, ज्याच्यामध्ये आपण जे जुनी घरं असतात त्या जुन्या घरांमध्ये भांडी धुण्यासाठी जी जागा असते किंवा कपडे धुण्यासाठी जी जागा तयार करून ठेवलेली असते त्याला या ठिकाणी स्कलरी असं म्हटलं जातं. स्कलरी हा एक शिल्पकलेचा देखील प्रकार आहे आणि त्या शिल्पकलेमध्ये बांधलं गेलेलं जे काही शिल्प असेल त्याला या ठिकाणी स्कलरी असं म्हटलं जातं. बऱ्याच वेळेला जी कुकिंग रूम आहे त्या कुकिंग रूमच्या बाजूलाच ही स्कलरी बांधलेली असते, लक्षात ठेवा, ठीक आहे. यानंतर पिलग्रिमेज. पिलग्रिमेज म्हणजे यात्रेकरू, याचा काही संबंध लागत नाही. त्यामुळं जिथं बियर बनवले, a place where beer is made commercially is called a brewery. Option A या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. यानंतर पहा पुढील प्रश्न. Out of the given option, choose the one which is the correct passive voice of the sentence given below. आता पॅसिव्ह व्हॉइसचं स्ट्रक्चर एकच ओळीमध्ये तुम्हाला समजून घ्यायचं आहे की to be plus V3 अशी रचना, म्हणजे टू बीचं क्रियापद ज्याच्यामध्ये आपण प्रेझेंट टेन्समध्ये एम is R, past टेन्समध्ये वॉज वेअर आणि फ्युचर टेन्समध्ये शाल आणि विलचा वापर करतो आणि त्यासोबत नेहमी क्रियापदाचं तिसरं रूप येतं, त्यालाच आपण काय म्हटलं, पॅसिव्ह व्हॉइस असं म्हणत असतो. ठीक आहे. तर मग सुरुवातीला पाहूया आपण दिलेलं वाक्य, ॲक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य काय आहे. Roses smell sweet. या ठिकाणी वाक्य दिले रोजेस Smell sweet. आता इथं काय पाहिजे मला? इथं मला पाहिजे टू बीचं क्रियापद. आता इथं रोजेसमध्ये आपल्याला प्लुरल फॉर्म दिसतो. ऑप्शन ए बघा, roses are smelling sweet. Option B, roses are sweet smelling when someone smells. Option C, roses are sweet when smelt. आणि option D, roses are sweetest when we smell. अशा पद्धतीने चार ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहेत. आपल्याला to be plus V3 वापरायचा होता इथं. तर पहा, इथं आर टू बी या ठिकाणी चारही पर्यायामध्ये आरचा वापर केलेला आहे, कारण रोजेस हे प्लुरल आहे, यातला सब्जेक्ट जो आहे तो प्लुरल आहे, त्यामुळे चारही पर्यायामध्ये आर वापरलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे V3 कुठं बघायला मिळतो, म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप. आता स्मेल हा first form of the verb असेल तर या स्मेलचा third form of the verb होतो स्मेल्ट. आता एवढंच बघायचं मग आपल्याला. आता ऑप्शन एमध्ये बघा, स्मेलिंग केलेलं आहे, इथं स्मेल्ट पाहिजे होतं, म्हणजे ऑप्शन ए चुकीचं आहे. इथं स्वीट स्मेलिंग परत INGचा वापर केलेला आहे, ऑप्शन बी चुकीचा आहे. इथं स्वीट when smelt, इथं V3 आहे, हे बरोबर असू शकतं. Roses are sweetest when we smell, म्हणजे स्मेलला स्मेलच राहील, म्हणजे हे चुकी आहे. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन सीमध्ये आपल्याला दिसतं की roses are sweet when smelt, म्हणजे आर आणि smelt to be plus V3 एवढं माहिती असेल आपल्याला तर पॅसिव्ह अगदी सेकंदामध्ये तुम्ही याचं उत्तर काढू शकता. इथं आर टू बीच आहे आणि स्मेल्ट V3 आहे. ऑप्शन सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. यानंतर पुढील प्रश्न, fill in the blanks with the correct article. Anne blew a few notes on dash dash. Option एमध्ये दिलेलं आहे the trumpet, option B a trumpet, option C an trumpet आणि option D no article required. आता या ठिकाणी पहा, Anne blew a few notes on trumpet. आता ट्रम्पेट याचा अर्थ तुतारी किंवा मोठ्याचा आवाज किंवा एखाद्या वाद्य जे आहे तुतारी माहिती आहे, तुतारी किंवा हत्तीची सोंड जी असते त्याला देखील ट्रम्पेट असं म्हटलेलं जातं. या ठिकाणी वाद्याबद्दल बोललेलं आहे, तर ते कसं आहे या ठिकाणी स्पेसिफिक याचं नाव घेतलेलं आहे, त्यामुळं स्पेसिफिकेशन दाखवण्यासाठी, डेफिनेशन दाखवण्यासाठी वापरलं जाणारं आर्टिकल कोणतं असतं तर ते द असतं. म्हणून या ठिकाणी the trumpet अशा पद्धतीनं याचं उत्तर बरोबर येईल. अ येणार नाही कारण ते वाद्याचं नाव आहे किंवा प्रॉपर घटना घडलेली आहे. ए ई आय बघा या ठिकाणी ए ई आय ओ आणि यू यापैकी जर या ट्रम्पेटची सुरुवात झालेली असती तर त्या ठिकाणी ॲन आलं असतं, त्यामुळे हेही उत्तर येणार नाही. आणि नो आर्टिकल रिक्वायर्ड या ठिकाणी द हे आर्टिकल बसतं, त्यामुळे ऑप्शन ए हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. तर अशा पद्धतीनं आपण TAIT परीक्षेतील आत्तापर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण, पर्यायासहित विश्लेषण आणि त्याचबरोबर तुम्हाला ट्रिकवरून कशी उत्तरं काढावीत, पर्याय डिलीट करून कशा पद्धतीने उत्तर काढावे, या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत जवळपास झालेल्या सर्व 60 प्रश्नपत्रिका आणि त्या 60 प्रश्नपत्रिकांच्या माध्यमातून जवळपास 900पेक्षा जास्त प्रश्नांचं स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून देत आहोत. तुम्ही जास्तीत जास्त या प्रश्नांचा सराव करा, जास्तीत जास्त अशाच पद्धतीचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा आणि आपले भाषा विषयाचे जे 30 गुण आहेत ते आउट ऑफ घेण्याचा प्रयत्न करा आणि या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. व्याकरण अभ्यास हा आपला यूट्यूब चॅनल आहे, याला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या मित्रांपर्यंत हे व्हिडिओ पोचवा. कुठल्याही प्रश्नाबद्दल आपणाला अडचण असेल तर डायरेक्ट मला इथं व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता, तुम्हाला त्या प्रश्नांचं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर येणाऱ्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलचं जे नोटिफिकेशन आहे त्याला ऑन करून ठेवा. आपण इथून पुढे अजून अशाच पद्धतीने व्हिडिओ अपलोड करू. ठीक आहे, धन्यवाद.